Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
जनसंघर्ष निधी लिमिटेडचे फरार चार संचालक छत्तीस दिवसानंतर पोलिसांच्या जाळ्यात. पुणे लोणावळा येथून केली अटक. जनसंघर्ष निधी लिमिटेडच्या सात शाखेच्या सत्तेचाळीस कोटींची अफरातफर करून आरोपी निधी लिमिटेडचे अध्यक्ष देवानंद लक्ष्मण मोरे वयवर्ष सत्तर, तर संचालक प्रणित देवानंद मोरे वयवर्ष बत्तीस, प्रीतम देवानंद मोरे वयवर्ष पस्तीस, जयश्री देवानंद मोरे वयवर्ष पंचावन्न सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी रात्रीच्या वेळी कुटुंबातील चार सदस्यांना घेऊन दिग्रस शहरातून पसार झाले होते. त्यापाठोपाठ निधी लिमिटेडचे उपाध्यक्ष साहिल अनिल जयस्वाल वयवर्ष पस्तीस, अनिल रामनारायण जयस्वाल वयवर्ष साठ, पुष्पा अनिल जयस्वाल वयवर्ष पंचावन्न फरार झाले होते. या प्रकरणी दिग्रस पोलिसात गुन्ह्याची नोंद करून तपासचक्रे फिरवीत साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल आणि पुष्पा जयस्वाल यांना नागपूर येथून मोठ्या शिताफीने दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक केली आहे. त्या दरम्यान साहिल जयस्वाल यांना तेरा दिवसाची पोलीस कोठडी तर अनिल जयस्वाल, पुष्पा जयस्वाल यांना न्यायालयाने तेरा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या दरम्यान पोलिसांचा तपास सुरू होता. उर्वरित मोरे कुटुंबातील चार फरार आरोपींचा शोध होत आहे. यासाठी पोलिसांनी कसोटीच्या प्रयत्नानंतर दिनांक चौदा जानेवारी तब्बल छत्तीस दिवसांनी पुणे लोणावळा येथून अटक करून दिग्रस पोलीस स्टेशनला आणण्यात आले. यावेळी ठेवीदार व नागरिकांनी पोलीस स्टेशन समोर मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी दिग्रस पोलीस स्टेशन समोरील गेटला बॅरिगेट लावण्यात आले. फरार आरोपी संचालक प्रणित मोरे व तीन सदस्य अटकेत आल्याने निधी लिमिटेडचे सातही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आल्याने ठेवीदारांना दिलासा मिळाला असून त्यांच्या म जमपूंजीचे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.